मराठी_आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की नवजात बालकांना उचकी का लागते? तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लहान बाळांना उचकी लागणे अतिशय नैसर्गिक आणि सामान्य आहे. बहुतेक वेळा ही उचकी धोकादायक नसते आणि थोड्याच मिनिटात थांबते. तर अंधश्रद्धा बाजूला सारूया. उचकी लागण्यामागे नजर लागणे हे कारण नाही, तर ती का लागते हे जाणून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लहान बाळं दूध ही पटापट पित असतात, त्यामुळे दूध पटकन पिण्यामुळे लहान बाळांना उचकी लागू शकते. बाळ खूप वेगाने दूध पिते त्यावेळेला हवेचे घोट बाळाच्या शरीरात जातात, त्यामुळे बाळांचे पोट फुगते आणि डायफ्रॅमवरती म्हणजेच बाळांच्या फुफ्फुसावरती दाब पडतो आणि त्यामुळे बाळाला उचकी सुरू होते. दूध पिताना जास्त हवा बाळाच्या पोटात जाते. त्याचसोबत स्तनपान करण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे सुद्धा बाळाला उचकी लागू शकते. बाळाचे पोट जास्त भरले जाते, अशा वेळी आपण आया बाळांचा ढेकर काढत नाही, त्यामुळे सुद्धा बाळांना उचकी लागू शकते. बाळांना त्यांच्या गरजेपेक्षा जास्त दूध पाजलं, ओव्हरफीड केलं की सुद्धा बाळाला उचकी लागू शकते. त्याचसोबत वातावरणात झालेल्या बदलांमुळे बाळांना उचकी लागू शकते. आता अजून बाळाच्या जठराचे नैसर्गिक हालचाल. नवजात बाळांचे पचन पूर्ण विकसित झालेले नसते, अशा वेळेला बाळ पटापट दूध पिते आणि दाब बाळाच्या डायफ्रामवरती म्हणजेच फुफ्फुसांवरती पडतो. हे फुफ्फुदन फुफ्फुसे अतिशय संवेदनशील असल्याने बाळांना उचकी लागते. बाळाची उचकी थांबवण्यासाठी उपाय काय असतात ते आपण जाणून घेऊया. बाळाला थोडं थोडं दूध पाजावं. बाळाला दूध पाजल्यानंतर बाळाची ढेकर व्यवस्थितरित्या काढावी. त्याचसोबत स्तनपान करताना बाळाला योग्य पद्धतीने दूध पाजावं. बाळाच्या पोटात हवा कमी जाईल याची काळजी घ्यावी. त्याचसोबत थोडे कोमट पाणी सहा महिन्याच्या पुढच्या बाळांना आपण देऊ शकतो, जेणेकरून बाळांना उचकी लागली असेल तर त्यातून आराम मिळतो. नवजात बाळ सहा महिन्यापेक्षा मोठं असेल तर ते पाणी पिऊ शकतं, पण सहा महिन्याच्या आतल्या बाळाला आपण बाळाच्या पोटावर हलकी मालिश करून त्याचसोबत बाळाची पाठ थापटून उचकी बाळाची थांबवू शकतो.
आपण बाळाला थोड्या वेळाने दर दोन तासांनी थोडं थोडं फिडिंग करावं, एकदम ओव्हरफीड करू नये. बाळाचं पोट जास्त ताणलं जाणार नाही याकडेही लक्ष द्यावं. आता डॉक्टरांना कधी दाखवायचं? टेन्शनचं जास्त असेल तर डॉक्टरांना दाखवायचं. काही केल्या बाळाची उचकीच थांबेना, बाळाला उचकीमुळे खूप त्रास होत असेल, चिडचिड होत असेल तर जास्त वेळ थांबू नका, त्वरित बाळाला डॉक्टरांना दाखवा. उचकीसोबत बाळाला एखादी उलटी झाली असेल, जास्त खोकला येत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल, बाळाला दूध नीट पिता येत नसेल तर अशावेळी पटकन डॉक्टरांना दाखवावं. बाळाला सतत उचकी लागत असते, यामागे नजर लागणे हा उद्दिष्ट नसतं. त्यामुळे हे उचकीचे विविध प्रकार आहेत.